नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला टूर दी कोकण महाराष्ट्र हा नवनिर्मित चॅनल. आपण रत्नागिरी शहरामध्ये आहोत आणि रत्नागिरीतील काही प्रेक्षणीय स्थळं आपण पाहिली, मांडवी बीच म्हणा किंवा रत्नदुर्ग फोर्ट. तर आता आपण आहोत प्रसिद्ध असं मारुती मंदिर या रस्त्यावरती. मी तुम्हाला या रस्त्याचं चित्रीकरण करून दाखवणारच आहे. अतिशय गजबजलेला रस्ता आहे मित्रांनो. आपण असं वाटेल की आपण मुंबईमध्ये आहोत. मुंबईमध्ये जशी सगळी दुकानं किंवा हे स्टॉल्स म्हणा, शॉप्स आहेत, बरेचशी उद्योजक किंवा बरेचसे छोटे व्यावसायिकांची इथे स्टॉल्स आहेत आणि एकदम गजबजलेला परिसर आहे. कारण याच रस्त्यावर मित्रांनो रत्नागिरी बस डेपो आहे, त्याच्यानंतर आपलं शासकीय हॉस्पिटल, शासकीय दवाखाना, जे रत्नागिरीतील सुप्रसिद्ध शासकीय दवाखाना आहे इथे, आणि न्यायालय आहे म्हणा. आपण पाहतोय आपल्या रत्नागिरी शहरामधील हा काही चित्रीकरण केलेला भाग. सोबत राहशील माझ्याबरोबर. आपण पाहताय टूर दी कोकण महाराष्ट्र. माझं नाव आहे अमित. हाच आहे मित्रांनो तो मारुती मंदिरचा हा गजबजलेला परिसर आहे बघा. बघा आपण रत्न हा खूप मित्रांनो फेमस ठिकाण आहे. कारण कुठेही आपण म्हटलं ना, अरे मारुती मंदिरच्या इथे ये किंवा मारुती मंदिरापासून मी जवळ काम करतो, हेच ते ठिकाण आहे, मारुती मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे बघा तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जसं मी म्हटलं की कोणी आपल्याला एक लँडमार्क म्हणून पण ओळखलं जातं की तुम्ही कुठे आहात, तर मी मारुती मंदिरच्या इथे आहे. आणि मला खूप आनंद आहे की आपल्या रत्नागिरी शहरामध्ये अशी ही रेलचेल आहे. सगळ्या विविध कुठल्याही म्हणजे सगळ्या सुखसुविधांनी नटलेला आपला आहे रत्नागिरी शहर, म्हणूनच याला जिल्हा अर्थात ओळख आहे याची, रत्नागिरी जिल्हा म्हणून ओळखला जातो. हे आजूबाजूला सगळे आपले छोटे व्यावसायिकांनी हे सगळे आपले स्टॉल्स किंवा दुकानं बघतोय तुम्ही. हे बघा काही विशेष आपल्या गाड्यांचा महिंद्रा शोरूमसुद्धा आहे बघा इथे. आणि महालक्ष्मी मिनी मॉल म्हणून आहे बघा. तुम्हाला गिफ्ट वस्तू काही खरेदी करायचं असेल तर इकडे या, Mahalakshmi mini mall party shop. आणि हे महिंद्राचं शोरूम आहे बघा. कोणाला गाडी खरेदी करायची आहे रत्नागिरीमध्ये ते इथेच येतील <laughs> आहे की नाही. ज्वेलर्स म्हणू नका किंवा आपल्याला जीवना जीवनोपयोगी सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या आपल्या इकडे रत्नागिरी शहरामध्ये आहेत. हे बघा. आणि याच रस्त्यावरती रत्नागिरी बस स्थानक, बस डेपो म्हणून आहे, तर तो याच रस्त्यावरती आहे मित्रांनो. स्ट्रीट लाईटसुद्धा आहेत आपल्याकडे. तर बघा गावोगावी आपण जेव्हा जातो तर हे सगळं असं सुविधाने नटलेलं आपल्याला शहर आपलं हे रत्नागिरी आहे. हे बघा रत्नागिरी बस स्थानक.
तर मित्रांनो, हा जो लेफ्ट साईडला तुम्ही बघताय तो हा आपला गणसो आपला माफ करा, हे जे तुम्ही लेफ्ट साईडला बघताय ते आहे रत्नागिरी आगार, आपला bus depot, S T bus depot. हे बघा, हाच आहे तो रत्नागिरीचा. आणि इकडे जे तुम्ही बघताय ते विहार डिलक्स हॉटेल आहे राईट साईडला. हे बघा इकडून हा स्कायवॉक मित्रांनो नवी नव्याने उभारण्यात आलेला आहे असं सुमितचं म्हणणं आहे. तो सांगतो की यावेळेला खूप आता रचना बदललेली आहे या रस्त्यावरची वगैरे. ही अगोदर दुकानं काही आतमध्ये होते, रस्तासुद्धा विस्तारला गेला आहे. तर हे आपल्या रत्नागिरी शहराचं हे दृश्य आहे मित्रांनो. बघा, मी पहिल्यांदाच आलेलो आहे इथे रत्नागिरी. तर मित्रांनो, दुपारची वेळ तर झालेली आहे आणि आता आपल्याला आपण मारुती मंदिरचा परिसर आपण निहाळतच होतो. तर आता आपण दुपारी जेवणासाठी, लंचसाठी आपण इथे थांबलेलो आहोत. पनीर चिली आपल्यासमोर दिसतेच आहे. तर कोण कोण येते माझ्याबरोबर पनीर चिली खायला? <laughs> जे मी म्हणत होतो ना, हे बघा, हे शासकीय विश्रामगृह आहे बघा रत्नागिरीमध्ये. हे तुम्ही राईट साईडला बघू शकता, इथे शासकीय विश्रामगृह गृह आहे. रत्नागिरीच्या रस्त्यावरती आपण फेरफटका मारतोय आणि आता आपण चाललोय गोगटे जोगळेकर. हे रत्नागिरीतील अतिशय फेमस प्रसिद्ध असे महाविद्यालय, याला भेट देऊया आपण. मी तर कधी गोगटे जोगळेकर या कॉलेजला गेलो नाही, कधी पाहिलं नाही. अर्थात आपण रत्नागिरीमध्ये पहिल्यांदाच येतो. इथे बघा रत्नागिरी जिल्हा परिषद, हे इकडे राईट साईडला रत्नागिरी. भाटे बीच इथून दोन किलोमीटर अंतरावरती आहे फक्त. Tilak berth okay, one point sixty five metre. तर आपण आता इथे आपल्याला लेफ्ट घ्यावं लागणार मित्रांनो, गोगटे जोगळेकर महाविद्यालय. हॉस्पिटल कुठे आहे? हम्म. हम्म, हे बघा, तुम्ही फलक बघताच आहात, मी वाचून दाखवत नाही आहे, नाहीतर मला माहीत आहे तुमची तक्रार असेल, अरे बाबा आम्ही पाहतोय, परत तेच तेच काय सांगत असतोस तू, बरोबर ना मंडळी? कुठे हे?
आता आपण आलो इथे प्रसिद्ध असं एक गोगटे जोगळेकर महाविद्यालय. तुम्ही याची झलक एक बघू शकता. आपलं हे रत्नागिरीतलं अतिशय प्रसिद्ध महाविद्यालय आहे मित्रांनो. मी तर कधी याला पाहिलं नव्हतं, फक्त वृत्तपत्रामध्ये आपण याच्या सगळ्या बातम्या किंवा जाहिराती आपण बघत असतो. गोगटे जोगळेकर महाविद्यालयातील काही मुलांनी यश संपादन केल्याच्या नंतरचं, तर हेच महाविद्यालय मित्रांनो, गोगटे जोगळेकर महाविद्यालय. हे बघा, तुम्ही हे पाहू शकता इथे ती एक झलक. आणि हा एक गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या समोरचं जे आहे ते त्यांचंच पटांगण आहे. हे गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचंच पटांगण आहे मित्रांनो. हे बघा, छान आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हे अतिशय नावाजलेलं कॉलेज आहे मित्रांनो, गोगटे जोगळेकर महाविद्यालय. आणि त्याच्या बाजूला मला वाटतं पटवर्धन. तर हा तुम्ही मैदानाच्या बाजूलाच जर तुम्ही हा बघितला तर तिथे एक हायस्कूल आहे, ते बघा. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे गोगटे महाविद्यालयाचा. हे बघा, छान आहे ना. हा महाविद्यालयानजीकचाच हा परिसर आहे मित्रांनो, गोगटे जोगळेकर महाविद्यालय. आता आपण जाणार आहोत रत्नागिरीतील जे हॉस्पिटल आहे आपलं शासकीय हॉस्पिटल, त्या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. मी सुद्धा कधी पाहिलं नव्हतं, फक्त ऐकून होतो की एखाद्या माणसाला जो आजारी असतो त्याला रत्नागिरीला नेलं गाडी करून, तर ते आता गाडी करून त्याला इथेच आणलं जात असतं. माझ्या नीसचा जन्मसुद्धा मित्रांनो इथेच झाला होता. माझी नीस जिचं नाव आहे अनुश्री, अनुश्रीचा सुद्धा जन्म या हॉस्पिटलमध्ये झाला होता. जसं मी तुम्हाला म्हटलं ना, रत्नागिरीला गाडी करून त्याला नेलं किंवा तिला नेलं, तर तेच हॉस्पिटल आहे मित्रांनो. विविध गावांसाठी हे हॉस्पिटल खूप वरदान आहे, कारण आपल्या छोट्या छोट्या गावांमध्ये काही विशेष मेडिकलची सोय नसली तर रत्नागिरीमध्येच आपण येतो. रत्नागिरीला एखादा आपण वर्दी येते ना की रत्नागिरीला त्यांना नेलं आहे इस्पितळात दाखल करण्यासाठी, तेच हे इस्पितळ मित्रांनो आपल्या इथे राईट साईडला आपण बघू शकतो. बघा मित्रांनो, किती हा गजबजलेला परिसर आहे बघा. फळ विक्रेते आजूबाजूला आणि इकडे सगळे ज्वेलर्सचे शॉप. हे बघा, सगळ्या सुखसुविधाने नटलेला आपला हा रत्नागिरी शहर तुम्ही बघताय. मित्रांनो, मला तर असं कुठेतरी मुंबईला आल्याची जाणीव होते. आपण जसं गजबजलेला परिसर बघतो ना आपण, तसंच आहे इथे रत्नागिरी शहरमध्ये. बघा, गावठी भाज्या इथे तुम्ही बघताय मुळ्याच्या वगैरे. वा, आता खरं तर मला न्यायला इथे आवडलं असतं, पण आपण जाणार आहोत मुंबईला दोन तीन दिवसानंतर, तर हे खरेदी करायला काय मज्जा नाही.
रत्नागिरी शहरातील हा फेरफटका मारतोय आपण. तुम्ही आहात माझ्यासोबत, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय टूर दी कोकण महाराष्ट्र. बघताय ना मित्रांनो, इथे बघा बँगलोर अयंगार बेकरीसुद्धा आहे इथे. ठिकठिकाणी आपले विक्रेते जसे आपला व्यापार करण्यासाठी कुठल्याही शहराला भेट देत असतात, तेच तसंच हे वातावरण आहे. आपले देशाच्या कानाकोपऱ्यामधून व्यापारी इकडे तिकडे जात असतात आणि आपला व्यवसाय करत असतात. हे बघा काय आहे इकडे पाहताय ना मित्रांनो, रहाटघर बसस्थानक रत्नागिरी, आपल्या एस टी बसस्थानक रत्नागिरीमधील. जसं सुमितने मला सांगितलं की तिकडे वरती काम चालू आहे म्हणून आता सगळ्या एस टी इथूनच सोडल्या जातात. तर हेच आहे ते एस टी बसस्थानक रत्नागिरीमधलं सध्याच्या काळामधलं. हे बघा, आपण दिवसाचं चित्रीकरणाचं केलंच होतं दीपस्तंभाचं. हे बघा रात्रीच्या प्रकाशामध्ये हे असं काहीसं वातावरण दिसतं आपल्या रत्नागिरी शहराचं. हे बघा मुख्य रस्ता आहे मित्रांनो. बघा सगळ्या वाहनांची रेलचेल आहे इकडे या रस्त्यांवरती. क्या बात आहे. बघा हे रत्नागिरी शहरातील दृश्य आहे, छान. हे बघा मित्रांनो, हे I love Ratnagiri हा जो सिम्बॉल होता आम्ही बऱ्याच यूट्यूबच्या व्हिडिओमधून पाहिला होता. तर फायनली हे जिल्हाधिकारी ऑफिस, हे कार्यालय जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस इथेच आहे हा I love Ratnagiri. हा बघा फायनली दीपस्तंभाच्या जवळच हे बघा I love रत्नागिरीला आपण शेवटीला पोहोचलो आहे. हेच मी बऱ्याच व्हिडिओमधून पाहिलं होतं. आणि सोबत बघा इथे तुम्ही आपला तिरंगा अगदी डौलाने फडकतोय. हे बघा I love Ratnagiri. पण या रत्नागिरी शहरातील फेरफटका मारल्याच्या नंतर साहजिकच आपण म्हणूच की I love Ratnagiri म्हणून. तर आता आपण चाललो मित्रांनो, आपण मांडवीच्या दिशेने आपल्या गंतव्यस्थानी म्हणजेच आपल्या हॉटेलजवळ. आणि मांडवीचा समुद्रकिनारा मी तुम्हाला रात्रीच्या वेळेस कसा असतो ते दाखवतो. तर सोबत राहा असेच माझ्यासोबत. चला तर मित्रांनो, बाय बाय.
मांडवीला.
बघा आपण दिवसाचं याचं चित्रण केलंच होतं. बघा रात्रीच्या वेळेस कसं दिसतं आपले रत्नागिरी. रात्रीच्या वेळेस आपलं हे रत्नागिरी शहर कसं दिव्याने झळाळून जात आहे, स्ट्रीट लाईट्स. मी आलोय मुंबईला असं वाटतं मित्रांनो. क्या बात आहे, व्हेरी गुड.
पाहताय ना, आपण हे मांडवीच्या दिशेने आता जातोय आपण मित्रांनो. तोच तो रस्ता आहे जे दिवसाचं आपण चित्रीकरण केलं होतं तोच रात्री हा अशा प्रकारे दिसतो आपला रत्नागिरीमधील हा रस्ता, मुख्य रस्ता आहे मित्रांनो. रत्नागिरी बस डेपो आहे ना,
खाली आहे तो वरचा जुना, तो फक्त स सिटी बससाठी काम चालू आहे त्याच्यावरती.
जुना.
कुत्रा थांबला, हॉर्न वाजवला असेल.
मित्रा कसा हलतास
हम्म.
मित्रांनो, या मसाला किचनमध्ये आपण आता ही जी थाळी पाहताय ती आहे कालवं थाळी. थाळी मागवली आपण. कालवं म्हणजे मित्रांनो ऑयस्टर, तुम्हाला माहीत असेल. ही कालवं थाळी आहे. एक वाटी रस्सा दिला त्यांनी, सोलकढी आहे आणि इकडे बांगडाचं कालवण आहे, आपण ग्रेव्ही म्हणू शकतो त्याला. आणि हे आहे जवळा, जो आपण कोली म्हणतो आपल्या बोलीभाषेमध्ये, त्याचं चटणी म्हणू शकता तुम्ही. आणि इथे आपल्याला सॅलड आणि ही आपली भाकरी भात याचा समावेश आहे या थाळीमध्ये. तर आम्ही आता यथेच्छ समाचार घेतो याचा. तर आम्ही आता याचा यथेच्छ समाचार घेतो मित्रांनो. हे आहे कालवं. आणि मित्रांनो काहीतरी विशेष अशी वेगळेपण किंवा वेगळी डिश खाण्यासाठीच आम्ही इथे मसाला किचनमध्ये आलो आहोत. तर बघूया इथे स्वाद कसा आहे तो. मी तुम्हाला खाऊन दाखवतो, मी तुम्हाला सांगतो याचा स्वाद कसा आहे तो. एकदम खाताना फ्रेश वाटतं मला. म्हणजे मी कालवं याही अगोदर खाल्ले होते, पण म्हणतात ना एक फ्रेशनेस पण जाणवतो या कालवा मसालामध्ये. मला आवडलं आहे आता तुम्ही पहिला जो घास घातला तो. तर मित्रांनो मी खाण्याचा आनंद घेतो. तुम्ही पाहत राहा आपला नवनिर्मित चॅनल, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. या माझ्याबरोबर जेवायला.